नमस्कार. आज 27 एप्रिल 2024, वार आहे शनिवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. व आज एक गुड न्यूज आहे आपल्यासाठी की आजच्या वृत्तपत्रामध्ये एकही न्यूज कामाची नाही आहे. ओके, इवन एकही न्यूज कामाची नाही, कारण बॅकवर्ड लिंकेजेस याच्यापूर्वीच आपण डिस्कस केलेले आहेत. त्यामुळे मी पण इथेच एकाच मिनिटामध्ये हे व्हिडिओ थांबवणार आहे. फक्त एक गोष्ट की मतटक्क्याला झळा, म्हणजे काल पण मतदान अगदी पूर्ण झालं नाही किंवा फक्त देशभरामध्ये काल 64% इतकंच मतदान आपल्याला पाहता येतं. त्यानंतर काल सुप्रीम कोर्टाने EVMबद्दल निकाल लावला व सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की आपल्याला पूर्वीसारखं परत एकदा बॅलेट पेपरवरती मतदान घेता येणार नाही. त्यानंतर जे VVPAT आहे त्याची पण पूर्ण म्हणजे 100% VVPAT आपल्याला काय चेकिंग वगैरे करता येणार नाही असं पण त्यांनी काल म्हटलेलं आहे. फक्त त्यांनी असं दिलेलं आहे की 45 दिवसामध्ये तुम्ही काय करू शकता, तर त्याची मागणी किंवा त्याची व्हेरिफिकेशनसाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पत्र वगैरे लिहू शकता. 45 दिवसाचा टाईमलाईन वगैरे त्यांनी दिलेला आहे, जे की आपला याच्यापूर्वीच आपण ते पाहिलेलं होतं. तर अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात, कारण पहा द हिंदूमध्ये पण एक आर्टिकल आहे, पण ते पण काही कामाचं नाही आहे. आता हे जे सर्व काही आहेत ना ते आपण न्यूज म्हणजे याच्यापूर्वी वगैरे कधी ना कधी डिस्कस केलेले आहेत, त्यामुळे काळजी करू नका. आता प्रिलिमचा अभ्यास करा, थोडंसं प्रिलिम जवळ आहे, त्यामुळे आपण इथे थांबूयात. धन्यवाद.